कसे आहात सगळे? आजचा हुपोनोपोनो 30 डेज चॅलेंजचा 17वा दिवस आहे आणि आजचा टॉपिक आपला आहे की ट्रॅव्हलिंग, तुमचं जे डेस्टिनेशन व्हिजिट आहे, तुम्हाला जिथे ट्रॅव्हल करायचं आहे तर तिथे पोहोचण्यासाठी किंवा ते अचीव करण्यासाठी हुपोनोपोनो कसं हेल्प करतं. खूप लोकांना असं वाटत असेल की अरे मला एकदा तरी वर्ल्ड टूर करावं किंवा माझं डेस्टिनेशन प्लॅन आहे की मी दुबईला जावं, सिंगापूरला जावं. ठीक आहे, ट्रॅव्हलिंग तुम्ही प्लॅन केला असेल, खूप लोकांनी जे ठरवलं ते केलंही असेल, खूप लोक गेलेही असतील, आउट ऑफ इंडिया पण गेलेले असतील आणि खूप लोकांनी वर्ल्ड टूर पण केलेलं असेल. पण ज्याचे ज्याचे अजून काही विशेष पेंडिंग आहेत की हो मला फिरायला जायचं आहे, मला एक छान ट्रिप प्लॅन करायची आहे, फॅमिलीसोबत करायची आहे किंवा नवऱ्यासोबत करायची आहे, जे काही तुमचे प्लॅन असतील तर ते सक्सेस होण्यासाठी हुपोनोपोनो कशी मदत करतं याचा आजचा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ सुरू करायच्या आधी ज्यांनी कोणी माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी माझं चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि माझे आधीचे व्हिडिओ तर पाहाच, पण इथून पुढचेही सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि माझ्या जर्नीमध्ये माझ्यासोबत सहभागी होता येईल. तर सुरू करूयात आजचा टॉपिक. आता खूप लोकांना अशी इच्छा असते की मला एकदा तरी विदेशी परदेशी जायचं असतं. ठीक आहे, त्यांच्या विश लिस्टमध्ये भरपूर असे फिरण्याचे पर्यटन स्थळे असतात की बाबा रे कोणाला UKला जायचं आहे, USAला जायचं आहे, कुणाला कॅनडाला जायचं आहे, आउट ऑफ इंडिया किंवा काही काहींना भारतामध्येच पण चांगल्या ठिकाणी असं फिरण्याची इच्छा असते. मग अशा इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? अगदी साधं आहे, अगदी सोपं आहे, सगळ्यांना जमेल असं आहे. आणि खूप लोकांनी त्यांचे असे जे टूर आहेत हे अशाच हुपोनोपोनो किंवा त्यांचं विजन बोर्डमध्ये हे मेन्शन करून त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. पण हुपोनोपोनो हे सगळ्यात प्रभावी टेक्निक आहे तुम्हाला तुमची आवडत्या ठिकाणी व्हिजिट करण्यासाठी. काय करायचं आहे की तुम्हाला एक पेपर घ्यायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला कुठे कुठे फिरायला जायचं आहे, इंडिव्हिज्युअल असेल, तुमच्या हजबंडसोबत असेल किंवा फॅमिलीसोबत, तर असे 3 पार्ट बनवा की तुम्हाला एकट्यालाच कुठे जायला आवडेल, तुम्हाला हजबंडसोबत कुठं जायला आवडेल आणि तुम्हाला फॅमिलीसोबत कुठं जायला आवडेल. ठीक आहे, ते डेस्टिनेशन तुम्ही एका पेजवर लिहा आणि तुम्हाला ते किती टाईमलाईनमध्ये जायचं आहे ते सुद्धा तिथं मेन्शन करा की मला ह्याच टाईमलाईनमध्ये तिथे जायचं आहे. ठीक आहे, आता हे केल्यानंतर नेहमीप्रमाणे तुम्हाला 10 मिनिटं स्वतःला वेळ देता येईल अशी जागा बघायची आहे आणि जे लिहिलेलं आहे, ठीक आहे, त्याबद्दल ग्रॅटिट्यूड द्यायचं आहे युनिव्हर्सला की ऑलरेडी मी तिथं जाऊन आलेली आहे, मी तिथे जाऊन ती फिरण्याची मजा घेतलेली आहे, ते एक्सपिरियन्स केलेलं आहे, अशा भावना उत्पन्न करायच्या आणि युनिव्हर्सला thank you बोलायचं. तर तुम्ही काय बोलताल? आता समजा की कोणाला दुबईला जायचं आहे तर Thank you universe. Me Dubai फिरून आलेली आहे माझ्या फॅमिलीसोबत आणि मला खूप आनंद झाला आहे. मी जे काही 5 दिवस, 10 दिवस तिथे होते, मी खूप एन्जॉय केलेलं आहे. मी दुबईवरनं पाहिजे ती शॉपिंग केलेली आहे. आता त्याच्यात पर्टिक्युलर तुम्ही बोलू शकता की तुम्हाला तिथं काय काय शॉपिंग करायची आहे, तर ती ऑलरेडी केली आहे असं गृहीत धरून ग्रॅटिट्यूड द्यायचं आहे. ठीक आहे. आणि हे केल्यानंतर thank you universe की मला तुम्ही एवढी चांगली संधी दिली, माझं जे फिरण्याचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे, thank you so much. ठीक आहे. हे केल्यानंतर तुम्हाला 21 वेळा होपोनोपोनो करायचं आहे. कसं? I am sorry, please forgive me, thank you, I love you. हे केल्यानंतर तुम्ही बघा, तुम्ही सलग हे 30 दिवस करा. तुम्हाला ज्या डेस्टिनेशनवर जायचं आहे त्याचे काही फोटोज तुम्हाला मिळतील, ते कात्रणं करा, ते तुमच्या कपाटावर लावा किंवा उठताल तिथे समोरच तुम्हाला जे दिसेल तुमच्या भिंतीवर लावा, तुमचे फोनचं वॉलपेपर तुम्ही तसं ठेवू शकता, तुम्ही तसे स्टिकर आणू शकता, जेणेकरून तुम्ही ती सतत तिथली जागा बघू शकता आणि तुम्हाला असं फील होईल की हो, मी तिथे जाऊन आलेली आहे, मी तिथे जाऊन आलेली आहे. ठीक आहे. अशा पद्धतीनं ते व्हिज्युअलाइज करायचे, ते मॅनिफेस्ट करायचे आणि मग बघा 3 दिवसाचा चमत्कार. तुम्हाला इतकं असं पॉझिटिव्ह मार्ग भेटतील की तुम्हाला तिकडे जाण्याचे सगळे मार्ग खुले होतील. खूप लोक तर ह्या 30 दिवसाच्या कदाचित असं होईल की तुमची जेवढी स्ट्रॉंग फिलिंग्स तुम्ही विश्वापर्यंत पोहोचवताय त्याच्यानुसार तुम्ही 30 दिवसाच्या आत तर फिरून यायला सुद्धा पाहिजे. पण परत तेच की हा सगळा विश्वासाचा भाग आहे आणि हा तितक्याच सातत्याने करायचा भाग आहे. तुम्ही जेवढ्या सातत्याने आणि विश्वासाने हे सगळं कराल तितक्याच लवकर त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. करून बघा, 100% फायदा आहे, करून बघा. खूप लोकांनी त्यांचे जे स्वप्नातले फिरण्याचे ठिकाण आहेत ते अशा पद्धतीनं मॅनिफेस्ट केलेले आहेत, अशा पद्धतीनं व्हिज्युअलाइज केलेले आहेत आणि त्यांनी ते अचीव केलेलं आहे. तर तुम्हाला एक खूप सुवर्णसंधी आहे. तुम्ही होपोनोपोनो ह्या प्रार्थनेद्वारे असंख्य गोष्टी अचीव करू शकता. फक्त तुम्हाला करण्याची पद्धत माहिती पाहिजे, टेक्निक माहिती पाहिजे. तुम्ही रोज 108 वेळा होपोनोपोनो करा प्रत्येक गोष्टीसाठी. होपोनोपोनो प्रार्थना तुमच्या आंतरिक जे मन आहे, जे दुखवलेलं आहे ते हील करण्यासाठी इतकं प्रभावी आहे. आणि जेव्हा तुम्ही आतून खुश असतात, तुमचं आंतरिक मन जेव्हा हील झालेलं असतं, त्यावेळेस तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी खूप लवकर अट्रॅक्ट करता. तुम्ही खुश तर विश्व खुश. लक्षात घ्या, करून बघा, 100% ह्याचा फायदा होईल. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.